की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आम्हाला जे राज्यकर्ते मिळाले ते खऱ्या अर्थाने स्वतंत्र बुद्धीचे नव्हते, म्हणून असंख्य प्रश्न निर्माण झाले. किंबहुना हैदराबाद संस्थानचा हा प्रश्न चिघळला, त्याचं कारणही तेच होतं. अन्यथा 85% हिंदू असलेल्या या प्रचंड मोठ्या संस्थानामध्ये जवळपास 250 वर्ष निजामाचं राज्य कसं चाललं याचंही आश्चर्य वाटावं. आणि म्हणूनच याच्या मूलभूत समस्येकडं लक्ष वेधणं या निमित्ताने पुन्हा एकदा आवश्यक आहे. सुदैवाने या 70-80 वर्षामध्ये परिस्थिती पालटलेली आहे. त्याचं कारण जवळजवळ 100 वर्ष होत असलेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम, आर्य समाज, अन्य हिंदुत्ववादी संघटना यांचंही खूप मोठं योगदान आहे. परंतु खऱ्या अर्थाने परिवर्तन जे आवश्यक आहे ते करण्यासाठी कुणाच्या अधिकाधिक क्षमता या कारणीभूत होत आहेत. आणि हे शेवटचं जे काम आहे सगळ्यात महत्त्वाचं, की खऱ्या अर्थाने हिंदुत्व या देशामध्ये प्रस्थापित होणं, याच्या मूर्धन्य स्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि असणार आहे. आजच असणाऱ्या दोन प्रश्नांकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. हिंदुस्थानचं स्वातंत्र्य 47 साली झालं आणि हैदराबादचं स्वातंत्र्य 48 साली झालं हे आपल्याला माहिती आहे. पण POKचं काय हे कुणाच्या डोक्यात येतं का, की जो खऱ्या अर्थाने भारताचाच भाग होता आणि आज स्वातंत्र्य मिळून 80 वर्ष होत आली असताना सुद्धा अजून तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे. आणि म्हणून अबकी बार फिर से मोदी सरकार कशासाठी, या प्रश्नाची सगळी उत्तरं संपूर्णपणे जाहीररित्या देता येत नाहीत. आणि त्याचबरोबर इतर अनेक गोष्टींचाही विचार करता येतो की मूलभूत हिंदू समाजाची मानसिकता बदलण्याचं जे काम आहे की हैदराबाद संस्थांची कथा ही त्याला कारणीभूत, ज्याच्यातून आपलंही जागरण होतं. तसंच हा इतिहास माहिती नसतो की फाळणीचं ज्या वेळेला निर्णय करण्याचं शेवटचं कालावधीचं चक्र फिरत होतं, वायव्य सरहद्द प्रांतांनी आम्हाला पाकिस्तानात जायचं नाही या बाजूनी मत दिलं होतं.
आम्ही विसरून गेलो. आणि त्याचबरोबर बांगलादेशचा आपण नकाशा पाहतो, त्याच्यात वरती मुकुटासारखा जो भाग आहे, सिल्हेट नावाचा प्रदेश, तो प्रदेश हिंदू बहुसंख्य असूनही पाकिस्तानात का गेला? तर त्यावेळेला जे सार्वमत घेतलं गेलं, हिंदूंनी उदासीनता दाखवली, त्या ठिकाणी मत प्रकट करायलाच गेले नाही, म्हणून तो भाग त्यावेळच्या पाकिस्तानात तर नंतर आत्ताच्या बांगलादेशात गेलेला आहे. ही हिंदू समाजाची मूलभूत मानसिक बदलणं, मानसिकता ती बदललेली तशी स्थिर राहणं, ती संघटित राहणं हे मूलभूत काम आहे की ज्या कामाला आता 100 वर्ष पूर्वी होत आली. सुदैवाने बऱ्यापैकी प्रस्थापित झाले, पण अजून पूर्ण प्रस्थापित झाले अशी स्थिती नाही हे ठामपणाने म्हणावं असं वाटतं. म्हणूनच या पुस्तकाचं महत्त्व आहे की या पुस्तकाचा प्रसार, याची प्रसिद्धी, याचा अभ्यास हा फार मोठ्या प्रमाणावरती झाला पाहिजे. मी प्रवीणला सुचवलं की आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून याचा एक अभ्यास करण्याची विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी रचना आपण करूया. असं करता येईल का की एक जाहीर करावं की पुढच्या वर्षभरात विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करावा आणि ह्याच्यावरती वर्षाअखेरीच्या आधी 1-2 महिने आम्ही परीक्षा द्यावी, त्याला पारितोषिक द्यावं. इतर शाळांमध्ये प्रयत्न करता येतील का? आणि मला असं वाटतं की या दृष्टीने आता अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे, कारण खरा इतिहास माहिती होणं आणि त्याच्या आधारावरती आमच्या संकल्पना पक्क्या होणं आणि हिंदू समाजाची धारणा त्या दृष्टीने नेमक्या होणं. आणि म्हणून संघाचे संस्थापक पूजनीय डॉक्टर हेडगेवार जे सांगत असत की हिंदू समाजाची मानसिकता बदलणं हे आमचं काम आहे. ते मुसलमान समाजावर टीका करत नसत, ते ब्रिटिशांवरती टीका करत नसत. याचं कारण असं की आम्हीच या सगळ्याला कारणीभूत आहोत. आमची मानसिकता, आमचं असंघटित राहणं हे या सगळ्याला कारणीभूत आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने या पुस्तकाचं महत्त्व आहे असं मला वाटतं. या विचाराचं, याच्या पाठीमागच्या असणाऱ्या संकल्पनांचं समाजात अधिकात अधिक प्रचार आणि प्रसार होणं हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने प्रवीण सरदेशमुखांनी हे मोठं काम केलेलं आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. शेवटी त्यांना मी ही विनंती करणार आहे, त्यांनी करावं का कुणी करावं हे मला माहिती नाही, परंतु 1940 ते 1960 हा हैदराबाद संस्थानचा इतिहास पूर्ण लिहिला गेला पाहिजे. याच्यामध्ये या चरित्रांच्या माध्यमातून तो आलाय, पण तो चरित्र हे माध्यम आहे, सलग इतिहास नाही. योगायोगाने त्या इतिहासाचाही मी अभ्यासक राहिलोय आणि तो खराखुरा इतिहास 40 ते 1960, 1960 का तो 1960 साली हैदराबाद संस्थानचं त्रिभाजन होऊन हा प्रश्न कायमचा मिटला. तोपर्यंत हा प्रश्न मिटला नव्हता.
म्हणून या 20 वर्षाचा इतिहास लिहिण्याचं काम तुम्ही करता का? कुणाकडून करून घेता का? कष्ट करावे लागतील, पण ते कष्ट खूप उपयुक्त राहतील दीर्घकालीन.